नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शायनिंग स्टुडंट चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर खूप सोपी व सुंदर मराठी कविता. छत्रपती शिवाजी महाराज. सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, वीरतेचा भाला होता हर हर महादेव नारा होता. वीरतेचा भाला होता हर हर महादेव नारा होता. सह्याद्रीची साथ होती जिजाऊंचा आशीर्वाद, सह्याद्रीची साथ होती जिजाऊंचा आशीर्वाद, मरणाची भीती नव्हती स्वराज्याचा ध्यास होता. मरणाची भीती नव्हती स्वराज्याचा ध्यास होता. तोफांचा आवाज होता घोड्यांच्या टापांचा नाद, तोफांचा आवाज होता घोड्यांच्या टापांचा नाद, कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्यांचा वाघ. कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्यांचा वाघ.
शत्रूच्या छातीत धडकी होती, आमच्या मनात राम. शत्रूच्या छातीत धडकी होती, आमच्या मनात राम. पळता भुई कमी पडली ज्यांच्या भीतीने, राजे शिवछत्रपती त्यांचे नाव. राजे शिवछत्रपती त्यांचे नाव.